श्री त्र्यंबकेश्वर स्तुती स्तोत्र. श्री गणेशाय नमः. ओम नमः शिवाय. जय जय शिवशंकर. हे देवाधिदेवा त्र्यंबकेश्वरा, तुझ्या चरणी अर्पण माझी भक्ती आणि सेवा. कैलासाच्या शिखरावर तुझा नित्यवास, तुझ्या एका दर्शनाने पूर्ण होई सर्वास. जटेमध्ये गंगा, मस्तकी चंद्रकोर, गळ्यात नागराजा, तू आहेस चित्तचोर. हाती त्रिशूळ डमरू, खांद्यावर व्याघ्र चर्म, तूच शिकवतोस आम्हा खरा काय आहे धर्म. भस्म लावून शरीरात तू महायोगी झालास, विश्वाच्या कल्याणासाठी तूच धावून आलास. सागराच्या मंथनी जेव्हा आले हलाहल, तूच प्राशन केलेस ते विष प्रबळ. नीलकंठ नाव तुझे तेव्हापासून पडले, तुझ्या त्यागामुळेच हे तिन्ही लोक तरले. तू भोळा शंकर भोळ्या भक्तीचा भुकेला, तुझ्याच डमरूच्या नादाने हा संसार जागला. पण जेव्हा उघडतोस तू तिसरा डोळा, तेव्हा पापाचा होतो क्षणार्धात गोळा. तुझ्याच तांडवानेच सृष्टीचा लय होतो, तूच नटराज, तूच परब्रह्म, वेदही गातो. भूतप्रेत पिशाच तुझे गणसारे, तुझ्या आज्ञेशिवाय ना हले वारे. नंदीवर स्वार होऊन तू जगी फिरतोस, दिनदुबळ्यांचे दुःख तूच हरतोस. उमापती गौरीशंकर पार्वतीच्या वल्लभा, तुझ्या तेजाने उजळे ही अनंत नभा. स्मशानातला योगी तूच राजाधिराज, तुझ्याच हाती आहे या सृष्टीची लाज. ना आदी ना अंत तू काळाचा महाकाल, तुझ्या इच्छेनेच बदले ही युगांची चाल. हे मृत्युंजय देवा त्र्यंबकेश्वरा, मृत्यूचे भय दूर कर, आमच्यावर तुझा वरदहस्त धर. रोग पीडा दुःख सारे नाहीसे होऊ दे, तुझ्या नावाचा मंत्र शक्ती आम्हाला देऊ दे. त्र्यंबकेश्वर राया जय जय मृत्युंजया, तुझ्या गोदावरीच्या तीरी शांत होई काया. अकाले मृत्यूचे संकट तूच टाळ, तूच आमची ढाल, तूच आमची चाल. हे पंचमहाभूतांचे स्वामी कृपा कर, भीतीमुक्त होऊ दे हे आमचे अंतर. आमच्यातील क्रोध मोह मत्सर जाळून टाक, तुझ्या भक्तीचा निर्मळ अभिषेक होऊ दे मस्तक. अहंकार आणि गर्वाचा कर तू संहार, तुझ्या वैराग्याचा कण दे आम्हाला उधार. मन शांत होऊ दे, चित्त तुझ्यातच लागू दे, ओम नमः शिवाय मंत्र हृदयात घुमू दे. आमचे दुर्गुण सारे तूच भस्म कर, तुझ्यासारखे अलिप्त आम्हालाही कर. आम्ही शरण आलो त्र्यंबकेश्वरा तुझ्याच पायी, तुझ्याशिवाय या जगी कोणी त्राता नाही.
हे स्तोत्र पठनाने प्रसन्न होईल त्र्यंबकेश्वर शंकर. दूर होतील बाधा, लाभेल सुख निरंतर. शिवशक्तीची कृपा घरात नांदेल, कोणतेही संकट जवळ नाही येणार. मनात येईल शांती, सामर्थ्य येईल अंगी, भक्त राहील सदा महादेवाच्या संगी. सर्व मनोकामना पूर्ण होतील खास, महादेवाचा आशीर्वाद लाभेल बारामास. हे स्तोत्र म्हणजे आहे भक्तीचा त्रिशूळ, जे भेदून टाकेल प्रत्येक संकटमूळ. हे शिवा शंकरा त्र्यंबकेश्वरा, हे शंभू महादेवा, तुझ्या लीलेचा कोणा नाही लागे ठाव. तूच सत्य, तूच शिव, तूच आहेस सुंदर. तुझ्याच अस्तित्वाने भरले हे चराचर. आमचे जीवन, आमचे मरण तुलाच अर्पण. तूच दूर कर आमचे सर्व दुःख आणि क्षीण. ब्रह्मा विष्णू सुद्धा त्र्यंबकेश्वरा तुझेच ध्यान करती, तुझ्याच कृपेने ते सृष्टी चालविती. सर्वांचा तू स्वामी हे कैलासपती. हर हर महादेव, जय उमापती. श्री त्र्यंबकेश्वरार्पणमस्तु.